आयुष्यात जर तुम्हाला खुश राहायचं असेल ना तर लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका. कधी कोणावर डिपेंड राहू नका. हे प्रेम, मैत्री किंवा कोणतंही नातं असो, जेव्हा तुम्ही एकटे असता, जेव्हा तुम्हाला त्यांची सर्वात जास्त गरज असते, तेव्हाच ते नेमके बिझी असतात. खूप छोटंसं आहे आयुष्य, कशाला उगाच दुसऱ्यांचं टेन्शन घ्यायचं. मस्त जगायचं आणि हॅप्पी राहायचं. Be happy. जास्त चांगलं असणं पण चुकीचं असतं. समजतच नाही लोक कदर करत असतात की वापर करत असतात. स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नाही, तर तुम्हाला जग पाहता यावे म्हणून. लहानपणी घड्याळ कोणाजवळच नव्हतं, पण वेळ मात्र प्रत्येकाजवळ होता. आणि आता घड्याळ प्रत्येकाजवळ आहे, पण वेळ मात्र कोणाकडेच नाही. कधी कधी मन म्हणतं की लोक आपल्याशी जसे वागतात आपण पण तसंच वागावं, पण मन म्हणतं आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय राहील. नाती तीच शेवटपर्यंत साथ देतात ज्यांची सुरुवात मनापासून होत असते, गरजेपासून नाही. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालवा, कारण विचारांनी माणूस खचतो आणि प्रयत्नांनी मार्ग सापडतो. कधी कोणाची बरोबरी करायची नाही. स्वतःला कधी कोणापेक्षा कमी समजायचं नाही. कष्टाचं खायचं आणि रुबाबात जगायचं. जी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असते, फक्त तीच तुम्हाला वाईट गोष्टींपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल. बाकी दुनिया तर फक्त मजा घेईल. आयुष्याचा जोडीदार असा निवडा ज्याच्याजवळ शब्दांचं ज्ञान नसलं तरी चालेल, पण त्याच्याजवळ तुमच्या भावना समजून घेणारं मन असलं पाहिजे. या गोष्टींची कुणासमोरही भीक मागू नका. बोलणं चालू ठेवण्यासाठी, मैत्री टिकवण्यासाठी आणि लोकांकडून प्रेम मिळवण्यासाठीही. जीव लावणारी व्यक्ती जर आयुष्यात असेल तर आयुष्य जगायला एक वेगळीच मजा असते. जास्त खुश राहणारी लोकं सकाळी लवकर उठतात, रोज काहीतरी नवीन शिकतात, रोज व्यायाम करतात, दिखावा करत नाही. ते खूप प्रोडक्टिव्ह असतात, कमी बोलतात, दुसऱ्यांची मदत करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बकवास गोष्टींकडे कधीही लक्ष देत नाहीत.
कुणीतरी असावं आयुष्यामध्ये ज्यांच्याबरोबर फक्त व्हॉट्सअप स्टेटस नाही तर मनातलं स्टेटस पण शेअर करता आलं पाहिजे. कारण मनातल्या भावना चोवीस तासापुरत्या नसतात. विश्वास त्याच्यावर ठेवा जो तुमच्या या तीन गोष्टी समजून घेऊ शकेल. हसण्यामागचा त्रास, रागवण्यामागचं प्रेम आणि गप्प राहण्यामागचं कारण. कोणीतरी विचारलं, या जगात तुझं असं स्वतःचं कोण आहे? तर मी हसून सांगितलं, वेळ जर चांगली असेल तर सगळे आपलेच असतात, नाहीतर कोणीच नाही. चुकीला चूक आणि बरोबर म्हणायला शिका. फक्त स्वार्थ साधण्यापुरते जगू नका. जिथं चूक नाही तिथं झुकू नका आणि जिथं सन्मान नाही तिथं कधीही थांबू नका. जिथे भावना खऱ्या असतात तिथे राग खूप लवकर येतो आणि तितकाच लवकर तो निघूनही जातो. काही लोक पण किती लवकर बदलतात ना. काल ज्यांना आपली काळजी होती आज त्यांना आपली गरजसुद्धा नाही. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. प्रेम आणि विश्वास कधीही गमावू नका, कारण प्रेम प्रत्येकावर करता येत नाही आणि विश्वास प्रत्येकावर ठेवता येत नाही. समजून घेण्याची मानसिकता ज्यांच्यात असते त्यांना गोष्टी पटवून देण्याची गरज लागत नाही. एका मुलाचं आयुष्य कसं असतं ना, घरची जबाबदारी, वेळेवर सेटल होण्याची चिंता, पैसे नसेल तर कोणी मुलगी देणार नाही, आईवडिलांची स्वप्न, आपली स्वप्न, दुःख लपवून सगळ्यांना खुश आहे असं दाखवणं, तरी दुनिया बोलते मुलं फक्त फालतू असतात आणि काही कामाचे नसतात. यामधील एक जरी विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.